नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझा हा व्लॉग दत्त जयंतीचा आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.
सर्वांनी.
विष्णू आणि महेश तिन्ही अवतार खास अनुसाय, तिन्ही अवतार खास अनुसया पोटी जरी आले जन्मास जुळे जू, अनुसया पोटी जरी आले जन्मास
सर्वांना नम्र विनंती आहे, एक लाईनने आत या, गडबड करू नका. एक लाईनने आत या, फोन फळ काय वाहू नका. आता पूजा अर्चा झालेली आहे, काही वाहू नका. पटदिशी दर्शन घेऊन बाहेर जावा, काही वाहू नका. दर्शन झालेले लगेच बाहेर जावा, बाहेर जाणाऱ्याला रस्ता करू द्या.
चरण
एक लाईन द्या, एक लाईन आत या, बाहेर जाणाऱ्यांना रस्ता करून द्या.
जुळे तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजला घंटा पाची अमृत सोन्याचा.
चला आई, आई बाहेर येतो, चला बाहेर हो. तू बाहेर जा, तू बाहेर जा, तू बाहेर हो पहिला. चला बाहेर हो, खाली हो. खाली जावा. चला मागे इकडून सोडा, परदेशी सोडा. चला येऊ द्या, येऊ द्या, हात लावू नका, फुलं फळं काय लावू नका. चला दर्शन घेऊन दर्शन काय होऊ नका, वाहू नका. गाडी चला चला, मागे भक्त भरपूर आहे, सर्वांना दर्शन करायचं आहे. या सरकार लहान मुलांना छोटे पत्ते.
मी काल माझ्या माहेरी आले, तिथल्या ह्या मंदिराचा व्हिडिओ आहे. इथं स्वामी केंद्र आहे, तिथं श्री गुरुदत्त जयंती साजरी केली आणि इथं डेकोरेशन पण केलं होतं, तिथला हा व्हिडिओ आहे. तसेच पौर्णिमेनिमित्त इथं घरी सत्यनारायणची पूजा पण केलेली होती, ती पण मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आजचा हा श्री दत्त जयंतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा.
मठामध्ये.